मित्रांनो, आजचं जयंत केसरीच्या मैदानाचा 3 नंबरचा मानकरी खरसुंडी घाणंदकरांचा बाब्या. आज बाब्याचा 3 नंबर झाला. आज ह्यो कितवा ह्या महिन्यातला गुलाल?
ह्या महिन्यातला नाही म्हणलं तर चौथा गुलाल असेल. आज बब्यानं आम्हाला एकदम खुश केलेला आहे आणि बब्याच्या बारक्या मालकांचा वाढदिवस आहे, त्यामुळं बब्यानं गिफ्ट दिलंय बारक्या मालकास. सागर कटरे यांच्या तो मुलगा निखिल, त्याच्या वाढदिवसानिमित्त आज बड्डेला गिफ्ट दिलंय बाब्यानं. हिंद केसरीचा म्हणजे पहिल्यांदाच हिंद केसरी झालाय बैल.
आज हिंद केसरीच्या मैदानात गुलाल झाला, आज काय वेगळं पण जाणवलं?
आज म्हणजे बैल आमच्या अपेक्षा म्हणजे बैलांना आज भरपूर सेमीला पण पळाला आणि फायनलला तर बोलायचं नाही, एवढा बैल पळाला. उलट्या खांद्यावर घालून आम्हाला कसं होतंय, गट सवचा काढला की सेमी तरी उलट्या खांद्यावर येत्या, एकतर कडे येत्या नाहीतर उलट्या खांद्यावर डावी कडे येत्या. मग तरी पण आम्ही आज धाडस करून फायनलला उलट्या खांद्यावर गाडी कडेने आणली, द्वारली हरण्या बाहेरनं गाठला आणि बाब्या उजवीनं आतनं गाठला. गाडी तिन्ही सगळ्यांनी एक टांग्यानं पुढे पळत होती, पण पुढच्या पब्लिकमुळे थोडं गाडीनं मार खाल्ला, म्हणजे 3 नंबर झाला आमचा.
म्हणजे मित्रांनो, आज त्यांनी उलट्या खांदी गाडी झुपली तरी देखील 3 नंबर झाला, म्हणजे काहीतरी वेगळं पण करायला पाहिजे.
होय होय, वेगळं पण कराय. आणि विषय का झाला, उजव्या खांद्यानं उजव्या साईडला बाहेर आले असती तरी काय विषय नसता, एक एक टांग्यानं तरी आम्ही 1 नंबर केला असता. आम्हाला एवढा कॉन्फिडन्स आहे आमच्या बैलावर. बैल गाडीवर भरपूर पळतो, आज चिटकूनच घेत नाही.
चालतंय मित्रांनो, त्यांचा जास्त वेळ घ्यायला नको. तुम्हाला पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा करतो. बाबे आता थांबत नाही.
हो.
धन्यवाद.
Thank you.